ओबीसी आरक्षण हक्क अबाधित ठेवण्यासाठी समता परिषदेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. मराठा आरक्षण संदर्भात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला तो त्वरित रद्द करावा या मागणीसाठी निफाड तालुका समता परिषदेच्या वतीने निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, ओबीसीमध्ये पहिल्यांदाच साडेतीनशेपेक्षा जास्त जाती आहेत. त्यात जातींना अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग जर तुम्ही ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसीवर अन्याय होईल. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी समता परिषद निफाड तालुका अध्यक्ष अजय गायकवाड, उपाध्यक्ष सुरेशदादा खोडे, उपाध्यक्ष श्रीकांत वाघ, सरचिटणीस चंद्रकांत विधाते, राजेंद्र शिंदे, नितीन रासकर, राजेंद्र खोडे, रमेश मंडलिक, अनिल ताजने, विकास मोरे, संपतराव विधाते, गणपत विधाते, प्रवीण विधाते, राहुल विधाते, आशिष विधाते, संजय खोडे, गुलाब खोडे, योगेश विधाते, मंगेश गायकवाड, विनोद विधाते, केशव खोडे, विजय पुंड, एकनाथ पुंड, रमेश खोडे या संतोष सोनवणे, दिलीप मंडलिक, रवींद्र घोडके, भास्कर मंडलिक, श्री राजेंद्र आहेर, रामनाथ पल्लाळ तसेच ओबीसी समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षण जे आहे ते आपल्याला करण्यासाठी आपण निवेदन देण्यासाठी तहसीलदार ऑफिसला आलेलो आहे. आपणा सर्वांना माहिती आहे का काही दिवसापूर्वी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये की मराठा समिती उपसमितीने जे जी आर काढला शासनाच्या माध्यमातून, त्या जी आरला आपला ओबीसी बांधवांचा, खास करून ओबीसी सर्व नेत्यांचा, भुजबळ साहेबांचा, त्यांनी त्या जी आरचा अभ्यास करून आपल्यावर होणारा अन्याय तो जी आर रद्द करावा याकरता आपण आज अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीनं सर्व निफाड तालुक्यातून कमी बांधव असतील, आज आपण जे आहे एक ठराविक लोक आपण जे आहे ते प्रमुख लोक बोलवले आणि त्याप्रमाणे आपण तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे. आपलं ओबीसी हक्क जो आहे तो अबाधित राहावा याकरता जवळपास तीनशे पन्नास जाती ओबीसीमध्ये आहे आणि ही एक मोठी जात जर त्याच्यामध्ये जमा झाली तर कोणालाही काही मिळणार नाही आणि खास करून ओबीसीवर खूप मोठा अन्याय होणार आहे. याकरता आपण आज ते निवेदन दिलेले आहे. आज आपण थोड्या प्रमाणात इथं लोक उपस्थित झालो, परंतु मराठा उप उपसमितीनं जो शासनाला जी आर काढण्याचं किंवा तो जी आर जो दिलेला आहे तो जी आर जर रद्द नाही केला तर यापुढे याच्यापेक्षाही मोठं आंदोलन निश्चित केलं जाईल आणि त्याची परिणाम जो आहे तो शासनाला भोगावा लागेल. एवढंच या प्रसंगी आम्ही ओबीसी बांधव जाहीर करतो.
एकच पर्व. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.